नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर रोजी रात्री पावणे बारा ते शनिवार दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास मौजे मुंडावरे, तालुका मावळगावच्या हद्दीत इंद्रायणी ब्रिज येथून महेश मारुती आंभोरे, वय वर्ष तेहतीस, राहणार लोणावळा, तालुका मावळ हा कान्हेफाटा येथून महिंद्रा कंपनीतून कामावरून सुटल्यावर जुन्या मुंबई पुणे महामार्गावरून मोटारसायकल क्रमांक एम एच चौदा एफ वाय सदुसष्ट एकोणतीस यावरून घरी जात असताना कोणीतरी अज्ञाताने त्याचे अपहरण करून हत्याराने वार करून खून केला व पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्याचे प्रेत बोरसगावच्या हद्दीत मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर किलोमीटर पासष्ट येथे टाकून पळ काढला. कामशेत पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल झाल्यानंतर कामशेत पोलीस स्टेशनचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक शंकर पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पोवार, सतीश पाटील, पोलीस उपनिरीक्षक बालाजी लोसरवार, दत्तात्रय शेडगे, पोलीस अंमलदार समीर करे, गणेश तावरे, कैलास लबडे, अमोल तावरे, रवींद्र राऊत, मंगेश मारकड, अमित पाडाळे यांच्या पथकाने पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली तीन पथके तयार करून कोणताही सबळ पुरावा नसताना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे तांत्रिक विश्लेषणाद्वारे मयत महेश अंबोरे यास त्याचा साडू गुरुनाथ एकनाथ पाटील, वयवर्ष अंदाजे बत्तीस, राहणार लोणावळा, तालुका मावळ यांनी साथीदारासह मिळून महेश याचे अपहरण करून हत्याराने वार करून ठार केले व सदर आरोपी हा वाहनासह कोल्हापूरच्या दिशेने पळून गेल्याची पोलीस निरीक्षक शंकर पाटील यांना माहिती मिळताच आरोपीस कोल्हापूर येथील किनी टोल नाक्यावर पकडण्यात कामशेत पोलीस पथकास यश आले आहे. आरोपीकडे केलेल्या चौकशीत त्याने आपल्या साडूचा खून केल्याची कबुली दिली आहे. खून करून पळून गेलेल्या आरोपीस तीन तासाच्या आत जेरबंद केल्याने नवनियुक्त पोलीस निरीक्षक शंकर पाटील व पथकाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. खुनाचा पुढील तपास कामशेत पोलीस करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.